गाव पालसई, वाडा तालुका कुणबी समाज सेवारत कर्मचारी मी अध्यक्ष आहे. या ठिकाणी लग्न लागल्यानंतर एक आपल्याकडे वेगळीच पद्धत सुरू झालेली आहे. लग्न लागल्यानंतर मुलाला आणि मुलीला उचललं जातं. ही प्रथा अतिशय वाईट आहे. कारण काय होतं, मागच्या मी एक वेळा शहापूरला लग्नाला गेलो होतो. नवरी होती तब्येती स्ट्रॉंग आणि उचलणारा छोटा असा होता. त्याने नवरीला उचललं आणि त्याचा पाय त्या पाटावर पडला आणि दोघं पण खाली पडले. तर हे खरं म्हणजे चुकीचं आहे ना, कशाला उचलायचं? त्यांचं दोघांचं लग्न झालंय, अगदी व्यवस्थित त्यांना हार घालून घालावा अशा प्रकारचं माझी एक विनंती आहे. मागच्या वेळेस आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब होते, मी सूचना स्टेजवर जाऊन केली, कोणीही नवरा नवरीला उचलायचे नाही, सर्व मुलं बाहेर गेली. तर आपण सगळ्या कार्यक्रमाला असतो, आपण ती तिथं सूचना, मला वाटते यावेळेस तुम्ही आठ ते दहा ठिकाणी लग्नाला होतो, डायरेक्ट भटजीच्या हातून माईक घ्यायचं सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलायचं नाही. ती मुलगी असते. मागच्या वेळेस काय झालं माहिती आहे का, नवरीला असं सहा वेळा उचललं आणि त्या नवरीने सांगितलं, अरे मी तुम्हाला विनंती करते, सहा वेळा चेष्टा बस करा, नाही आम्ही उचलणारच. त्या मुलीने प्रत्यक्ष त्या मुलाच्या थोबाडात दिली, मला तू नवराच नको. म्हणजे अशा प्रकारच्या महिला तयार झाल्या पाहिजे बरे का. आणि सहा वेळा ती मुलगी आणि कसं आपण खालून धरून उचलतोय, हे अतिशय वाईट आहे. तर माझी विनंती आहे, आपण ज्या लग्नाला उपस्थित असाल तेव्हा आपण स्टेजवर जाऊन सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलू नका, ही तरुण मुलांची करतो. दुसरी प्री वेडिंग, प्री वेडिंग हा मुद्दा मुद्दाम घेतो मी. अगोदर प्री वेडिंग नव्हती. अहो ती मुलगी म्हणजे आपल्याकडे येणारी लक्ष्मी असते घरामध्ये, ती आल्यानंतर नवरा तिला आपल्या घरी येतो, तिथं स्वागत करण्यासाठी आपण पांढरा कपडा ठेवतो आणि तिचे पाय लक्ष्मी म्हणून आपण तिचे करतो. आणि त्याच्या अगोदर तेलांच्या दिवशी स्टेजवर तिचे उघडे नागडे फोटो दाखवतात. हे अतिशय वाईट गोष्ट आहे. विशेषतः घरात ती आली नाही, बेडमध्ये ती दाखवतात, बेडमध्ये दाखवतात, हे किती वाईट गोष्ट आहे. कृपा करून ती प्री वेडिंग बंद करा. काय करायचं प्री वेडिंग करायची तर करा, आपण काय करा, तिने शिक्षण क्षेत्रामध्ये जे जे चांगलं काम केलेलं आहे, काय तिला मेडल मिळालेले, कॉलेजला मिळालं असेल, हायस्कूलला मिळालं असेल, कुठे पण, ते तिचा आदर्श दाखवा, ते प्री वेडिंग करा. समाजात आई वडिलांना आनंद वाटेल, लोकांना आनंद वाटेल, अरे माझी मुलगी असेल, ते प्री वेडिंग करा. हे अशा प्रकारच्या उघडे कपडे घातलेल्या प्री वेडिंग करू नका, मी सगळ्यांना विनंती करतोय. त्याच्यानंतर मगाशी तो सांगितलं तेलांचा कार्यक्रम का करू नये. वन डे जर कार्यक्रम केला, सकाळी आपण साखरपुडा करावा, दुपारी हळद लावावी आणि संध्याकाळी लग्न कवी मुहूर्तावर करावं. म्हणजे तेलांचा होणारं लाखो रुपये खर्च मी करतो, दोन लाख मावून सोनार सांगते शिवाजीराव दोन शंभर किलो मटण आणला, मी दोनशे किलो मटण आणलं, ही चढावड होते. तेलांचा कार्यक्रम बंद करावा आणि वन डे कार्यक्रम करावा असं मला वाटतं.
बस, thank you.
बोलायचं झालं तर लहान मोठे सर्वांना मी तर म्हणतो, कारण मी जवळजवळ एकोणीस वर्षे आपल्या समाजाशी निगडीत आहे. प्रत्येकाने सहाशे माणसं लिमिट ठेवावे. दोन हजार, अडीच हजार, दोनशे किलो मटण, अडीचशे किलो मटण अजिबात नको. लिमिट लहान गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सहाशे माणसांचं लिमिट प्रत्येकाने ठेवा, कारण नातेवाईक तेवढे होतात, सर्वांना आमंत्रण करायला पाहिजे असं नाही. दुसरा मोठा गोष्ट म्हणजे वाढदिवस. वाढदिवसामध्ये आता मागे एक मला माझ्या मोबाईलवर क्लिप आली, म्हणजे स्प्रे मारले जातात, एक मुलगा बेशुद्ध पडला, हॉस्पिटलला ऍडमिट झाला. अशा पद्धतीचे कृत्य नकोय. उत्तर कार्यासाठी मी जर सांगेन तर उत्तर कार्यासाठी मी माझ्या गावामध्ये मी जे केलंय किंवा मी माझ्या सहकार्यांकडून आम्ही जे केलंय ते सांगतो. फक्त दुखवटा हा फक्त चार खांदेकरांना चार टोप्या या व्यतिरिक्त दुखवटा आम्ही बंद केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे खोबरे घालण्याची प्रथा आपल्याकडे जरी बंद झाली तर आज पण सांगावं लागतंय का?
हे सर्व खरं आहे, पण मी समजा आता समजा गोविंद बाबा मी तुला बोलवलं नाही तर तू दुसऱ्या दिवशी लगेच मला सांगणार ना, काय रे मिलिंद मला विसरलास का? तर ह्याच्यात पण कुठली तरी नियमावली व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. अजून धन्यवाद.
आहेत का भेटी देणं, तर लग्नामध्ये साधारणतः साडी शंभर रुपये ते तीनशे रुपयापर्यंत देतात. ज्यांना द्यायची असेल त्यांनी पाच हजाराच्या वरती द्यावी ना, म्हणजे त्या बाया वापरतील.
एका ठिकाणचे नाही, तुमची जर काही संतती जी आहे ती संतती सलग तीन सलग तीन जनरेशन झाले नाही की चौथ्या जनरेशनला काहीही हेरिडेटरी येत नाही. हेरिडेटरी म्हणजे पुढ-, ते पुढच्या जनरेशनमध्ये येत नाही. तीन, तीन जनरेशन झाली की पुढच्या जनरेशनमध्ये येत नाही. अ, असं असताना सुद्धा आपल्या समाजामध्ये मोठी प्रथा आहे की मामाच्या.
प्रथम त्यांनी आपण समाजापुढे आदर्शासाठी किती मोठं लग्न करायचं हे त्यांनी निर्णय घ्यायचा. दुसरा गोष्ट की मुलीच्या लग्नाच्या बाबतीत डॉक्टर शरद यांनी सांगितलं त्याप्रमाणे की निर्णय पालकांनी घ्या.